खूप दिवसापासून चहाची चाळणी खराब झाली होती, त्यामध्ये चहा पावडरचे कण ते बसलेले होते आणि दूध शोधल्यामुळं ना खूपच साईडनं घाण झाली होती. त्यामुळं अशा पद्धतीनं मी स्वच्छ करते. गॅसवरती तिला मी जाळून घेते. जर तुम्ही चुलीत ही टाकली तरी चालतं. त्यामध्ये जे चिकट घाण जे काय आहे, चहा पावडरचे कण सगळे हो का असेच जळतात. व्यवस्थित जाळून घ्यायची. लाल झाली आणि जळालं म्हणून पटकन काढून पाण्यात घालायचं नाही, तर पूर्ण जाळ बंद होईपर्यंत त्या चाळणीला जाळायचे. तर नणंदबाई माझ्या सांगत होत्या की ह्या चाळणीला 15 वर्षापेक्षा जास्त झाले, सासूबाईंना आणलेली चाळणी आहे, खूप मजबूत आहे आणि चांगली आहे, म्हणूनच मी तिला परत आणखीन जाळून स्वच्छ करते. आणि गार झाल्यानंतर असं आपटून त्यातले सगळी जी जळालेली घाण आहे ती कशी निघते बघा या ठिकाणी तुम्ही. पूर्ण काळे काळे कण निघतात. दिसायला काळे होते पण थोडे दिवस वापरलं की आणखीन पांढरे शुभ्र स्वच्छ होते.